विठ्ठल परिवार म्हणायचं आणि पाठीत खंजीर खुपसायचं. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भगीरथ भालकेंचा जोरदार हल्लाबोल. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित प्रचारसभेत भगीरथ भालकेंनी अभिजित पाटील यांच्या स्टेजवरून जोरदार हल्लाबोल केला. भाषणात त्यांनी थेट आरोप करत उपस्थित कार्यकर्ते आणि मतदारांमध्ये मोठी खळबळ उडवून दिली. परिवार म्हणायचं आणि पाठीत खंजीर खुपसायचा ही संस्कृती चालणार नाही, असं म्हणत भालकेंनी विठ्ठल परिवाराच्या नावाखाली राजकारण करणाऱ्यांवर टीका केली. परिवारात फूट पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना खड्यासारखे बाजूला ठेवा, असं आवाहनही त्यांनी कार्यकर्त्यांना केले. यावेळी भालकेंनी कल्याणराव काळे यांच्या कथित भानगडींचा हिशोब मांडत अनेक गंभीर आरोप केले. जनतेला सत्य माहिती असणं गरजेचं असून निवडणुकीत अशा लोकांना योग्य धडा शिकवावा, असंही त्यांनी सांगितलं आहे. भालकेंच्या या आक्रमक भाषणामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून येत्या काळात या आरोपांना संबंधितांकडून काय प्रत्युत्तर दिलं जातं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
परिवार एकत्रित आल्यानंतर मग 2010ला, 2009ला कैलासवासी औदुंबर अण्णांच्या नंतर 1985 नंतर परिवारात आमदारकी 2009ला पहिल्यांदा आल्यानंतर हा परिवार एकत्रित झाला पाहिजे, कैलासवासी भारत नानांची भूमिका करून 2010ला साखर कारखान्याच्या निवडणुकीत गट, तट, पक्ष, पार्टी सगळ्या बाजूला सारून बंधूनो सगळ्याला एकत्रित घेऊन विठ्ठल कारखान्याची निवडणूक 2010ला त्या ठिकाणी पहिल्यांदा लढवली आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत हा परिवार एकसंघ राहिला पाहिजे या भूमिकेतनं भूमिका त्या ठिकाणी बजावली. त्यानंतर त्यांच्या जाण्याच्या नंतर काय झालं, कसं झालं तुम्हाला सगळ्याला ज्ञात आहे. मी इतिहासात खोलात त्या ठिकाणी जात नाही, पण नानांच्या जाण्यानंतर वडीलकीच्या भूमिकेतून तुमच्याकडे ज्येष्ठ म्हणून आम्ही बघत होतो, तुमच्या मायेच्या सावलीचा त्या ठिकाणी आधार मागत होतो. त्यावेळी मात्र तुम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी पाठीमागे वेगळी भूमिका घेण्याची भूमिका बजावली, तरी पण आम्ही आजपर्यंत त्या ठिकाणी एकाही शब्दानं कधी कुठं बोललो नाही, मत व्यक्त केलं नाही. पण तुम्ही प्रत्येक गोष्टीत वेगवेगळी जर भूमिका घेत असाल बंधुनो, तर आज उद्याच्या 7 तारखेला कोणती भूमिका घ्यायची या परिवाराच्या नावावरती तुम्ही त्या ठिकाणी एकत्रित येता आणि वेगळी भूमिका मांडता, पण विचारधारा सोडून जाणाऱ्या माणसाला मतदान करायचं का नाही उद्याच्या 7 तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी काळजीपूर्वक बंधून मतदान करावं लागेल. काका त्या ठिकाणी बोलले नाहीत, काका बोलले असते तर बरंच काय तर भडका त्या ठिकाणी उडाला असता. बापूने थोडक्यात सांगितलं, पण दीपक दादांनी सांगितलं की कुणी कुणाचा प्रचार केला, कारण दादा एकदा भूमिका ठरली, कोणतीही ठरू द्या, एकदा भूमिका ठरली का त्यात बदल करायचा नाही. भारत नानांची आम्हाला त्या ठिकाणी शिकवण आहे आणि त्या शिकवणीवरती, त्या विचारधारेवरती प्रेम करणारा मी कार्यकर्ता आहे. सहकार शिरोमणीच्या वेळी परिवाराची म्हणून भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि भूमिका घेतल्यावर अंगावर घेणारा देखील हाच भगीरथ भालके त्या ठिकाणी होता. मात्र त्याच्यानंतर भगीरथच्या विधानसभेच्या वेळी पक्ष आडवा आला, हे घड्याळ चिन्ह त्यांना आडवा आलं. एकदाही स्टेजवरती त्या ठिकाणी साहेब आले नाहीत आमचे, हरकत नाही म्हणलं. त्यानंतर नगरपालिकेच्या इलेक्शनला अभिजित आबांना दबावाचं राजकारण झाल्यानंतर आम्हाला बोलवून त्या ठिकाणी सांगितलं गेलं की तुम्ही अमुक अमक्या याच पक्षाच्या चिन्हावर उभा राहा तरच आम्ही तुमच्या सोबत आहे. पण मी सांगितलं की साहेब, सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी झालंय, पक्ष पार्टी गटातटाच्या पलीकडे सगळी नेते मंडळी एकत्र आहेत. बापू असतील, तिथं सेनेचे पदाधिकारी होते, तिथं त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे होते आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन आघाडीवरती, तीर्थक्षेत्र विकास आघाडीवरती आपण निवडणूक लढवायची आहे हे ठरलंय आणि ठरलेल्यात बदल करणारा मी कार्यकर्ता नाही म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला मग पक्षाची अडचण त्या ठिकाणी येते आहे. परत 1.5 महिन्यापूर्वी पक्षाची अडचण बदलून सांगितली आणि आम्ही विनंती त्या ठिकाणी करत होतो की तिसरा त्या ठिकाणी पॅनल करायचा प्रयत्न करू नका, पण त्यांनी काकालाच त्याला ठिकाणी सोबत घेऊन जाऊन भरणे मामाकडे घेऊन गेले. गेले नाही काका, आणि काकांना नगराध्यक्ष पदाचा घड्याळाचा एबी फॉर्म द्या म्हणून सांगितलं. मी फोन केला, साहेब का करताय, मी परिवारातलाच आहे, तुमच्यासाठी छातीचा कोट करून लढणारा कार्यकर्ता आहे, परिवारावरती आणि आपल्यावरती आणीबाणीची वेळ आल्यानंतर कुणाच्या तर सांगण्यावर आणि सुपारी घेऊन तुम्ही ही भूमिका घेऊ नका म्हणून सांगणारा हा भगीरथ भालके होता. आणि त्यावेळी मात्र त्यांना काकाचा स्वभाव कुठं माहित आहे, काका असे 10 जणाला विकून सहजासहजी जात जात बंडीशेगावपासून वाखरीपर्यंत 7-8 जण विकून येतील. काकांनी तिथली भूमिका सांगितली, बघितली आणि काकांनी स्पष्ट सांगितलं की मी परिवार आणि त्या भगीरथला आणि त्या पोरीला, माझ्या लेकीला मी कधीच त्या ठिकाणी अंतर देणार नाही. भूमिका त्यांनी स्पष्टपणे बदलून त्या ठिकाणी बजावली. आणि मग तुम्ही पक्षाचं पार्टीचं 1.5 महिन्यापूर्वी प्रेम व्यक्त करत होता, नको नको म्हणत असताना या घड्याळाचे एबी फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये देत होता. पण नीती आहे बंधूंनो, नीती आहे. 1.5 महिन्यानंतर तुम्हाला घड्याळाचा एबी फॉर्म मागत असताना अभिजित आबा घड्याळाचे मालक झाले.
आणि मला द्या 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 म्हणायची वेळ त्यांच्यावरती त्या ठिकाणी आली आहे ना. नीती आहे कुठं तर त्या ठिकाणी तुम्ही केलेल्या कर्माची फळं त्या ठिकाणी देव असेल तर देतोच. मग ही भूमिका तुम्ही घ्यायला नको होती. साठी परिवार म्हणून एकी वेगवेगळी प्रत्येक वेळी भूमिका घ्यायची आणि तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येक त्या गावातला गटातला त्या कार्यकर्ता तुमचा सालगडी आहे अशा पद्धतीने जर भूमिका आणि बजावत असाल आणि वेगवेगळी भूमिका घेत असाल बंधूनो, तर येणाऱ्या काळात मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही या सगळ्या गोष्टी बंधूनो तपासून उद्याच्या 7 तारखेला त्या ठिकाणी मतदान करावं ही विनंती करायला आलोय.